अबुल मुझफ्फर मोहिउद्दीन मोहम्मद औरंगजेब आलमगीर बादशाह गाजी, एवढं भलं मोठं नाव. जवळजवळ 3 ते 3.5 लाख लोक घेऊन दख्खनेमध्ये उतरलेला ताकदवान, श्रीमंत परंतु गर्विष्ठ, क्रूर, पाताळयंत्री असा हा बादशाह. मुघलांचा हा बादशाह ज्यावेळी दख्खनेमध्ये उतरला त्यावेळेस त्यानं तब्बल 25 वर्ष केवळ आणि केवळ मराठ्यांसोबत युद्ध करण्यामध्ये घालवली. या बादशाहच्या दख्खनेमध्ये आगमन झाल्यामुळं किंवा त्याच्या दक्षिणेमध्ये येण्यामुळं भरपूर समीकरणं बदलली. एवढी बलाढ्य सेना घेऊन हा दख्खनेमध्ये उतरला, परंतु त्यांना मराठ्यांवर विजय मिळवता आला नाही. परंतु या मराठ्यांची धास्ती, या मराठ्यांची भीती या बादशाला एवढी होती की हा बादशाह ज्यावेळेस शौचालयासाठी गेला होता त्यावेळेस पाय घसरून, केवळ मराठे आले या एका अफवेमुळं घाबरून पाय घसरून पडला आणि आयुष्यभरासाठी लंगडा झाला. आणि ही गोष्ट नोंदवून ठेवली आहे या बादशाच्या दरबारातल्या एका इतिहासकारानं. त्याचीच आजची ही गोष्ट आहे. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ही गोष्ट आहे छत्रपती राजाराम महाराजांच्या अखेरच्या काळातली. छत्रपती राजाराम महाराजांनी औरंगजेबाच्या विरोधामध्ये जिंजीमधून लढा सुरू ठेवलेला होता. संताजीराव घोरपडे, धनाजीराव जाधव हे महाराष्ट्रावर सातत्यानं आक्रमण करत येत असणाऱ्या मुघलांना रोखू पाहत होते. आणि त्याच काळामध्ये इसवी सन 1696 1697च्या आसपास राजाराम महाराज जिंजीवरून निघाले, जिंजीवरून निसटले आणि ते महाराष्ट्रामध्ये परतले. महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर इथं त्यांचा खुद्द औरंगजेबाच्या विरोधामध्ये लढा सुरू झाला आणि त्यांनी आपली राजधानी निवडली, राजधानी सातारा. साताऱ्याच्या किल्ल्यावरून त्यांनी या पूर्ण महाराष्ट्राचा किंवा मराठ्यांच्या राज्याचा, जे काही राज्य राजाराम महाराजांच्या काळामध्ये निर्माण झालं होतं, त्यांनी रक्षण करून ठेवलेलं होतं, त्यांनी स्वतःच्या मेहनतीवर उभा केलेलं होतं, त्या राज्याचं संरक्षण करायला आणि त्या राज्याची धुरा आपल्या हाती सांभाळायला सुरुवात केली. आणि या राजाराम महाराजांचाच विरोध करण्यासाठी औरंगजेबाने ठरवलं साताऱ्याच्या किल्ल्यावर हल्ला करायचा. आणि हा काळ आहे इसवी सन 1700चा. राजाराम महाराजांचं निधन हे मार्च 1700मध्ये झालं आणि त्याच्याबरोबर 1.5 महिना आधी राजाराम महाराज साताऱ्यावरून निघाले, सिंहगड किल्ल्यावर आले आणि त्याच वेळेस औरंगजेबानं साताऱ्याच्या किल्ल्याला वेढा दिला. आणि हा वेढा जवळजवळ 6 महिने ते 6.5 महिने चालला. या वेढ्याचं वैशिष्ट्य असं आहे की खुद्द औरंगजेब बादशाह या सातारच्या किल्ल्याला वेढा देण्यासाठी आला होता. जातीनं स्वतः औरंगजेब आल्यामुळं या औरंगजेबासोबत असणारं जवळजवळ 80,000 ते 1 लाखाचं सैन्य या सातारच्या किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये पसरलेलं होतं. एका बाजूला खुद्द बादशाह तर दुसऱ्या बाजूला बादशाचा लाडका मुलगा आझम, हे दोघंही तळ ठोकून होते. मजेची गोष्ट अशी आहे की औरंगजेबाच्या छावणीमध्ये किंवा औरंगजेबाच्या सैन्यामध्ये ज्या कुठल्या तोफा होत्या त्या तोफा लांब पल्ल्याच्या होत्या. ज्यावेळेस बादशाह तोफांमधून तोफगोळे उडवत असे त्यावेळेस ते तोफगोळे किल्ल्याच्या पलीकडे जाऊन शहजादा आझमच्या तंबूच्या आसपास ते पडत असत. असे जवळजवळ 60-70 तोफगोळे त्याच्या तंबूच्या आसपास पडले आणि काही तोफगोळे तर अगदी त्याच्या बिछाण्याच्या जवळ, म्हणजे त्याच्या झोपण्याच्या जागेच्या जवळ पडले. त्यांना बादशाकडे या गोष्टीची तक्रार केली, त्या बादशाने लांब पल्ल्याच्या तोफांचा वापर करण्यास मनाई केली. आणि याच दरम्यान एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली. सातारच्या अजिंक्यतारा किल्ल्यावरून एक तोफगोळा आला. मराठ्यांनी उडवलेल्या तोफेमधून तोफगोळा येऊन बादशाच्या औरंगजेबाच्या छावणीसमोर येऊन तो पडला.
आणि औरंगजेबाच्या नशिबाने तो तोफगोळा फुटला नाही. आणि औरंगजेबानं त्याच्या बाकीच्या सरदारांनी, सैन्यानी ते तोफगोळा अतिशय निरखून पाहिला आणि आपल्या सैन्याला औरंगजेबाने याच प्रतीचे तोफगोळे तयार करा अशा प्रकारची आज्ञा केली. अखेर झटापट करून त्याला हा सातारचा किल्ला जूनच्या अखेरीस हातामध्ये आला. सातारचा किल्ला जिंकल्याबरोबर त्यानं परळीकडे कूच केली आणि औरंगजेबानं महिना दीड महिन्याच्या कालावधीमध्ये सुद्धा परळीचा किल्ला जिंकून घेतला. आणि त्याला आता परतीचे वेध लागले होते. त्याला लवकरात लवकर सोलापूरला जायचं होतं आणि त्याला जवळचा जो मार्ग होता त्या मार्गाचाच त्यानं अवलंब करायला सुरुवात केली. त्या मार्गावरून परत एकदा वापस जायला सुरुवात केली. त्यामध्येच पाऊस वाढला. हे औरंगजेबासमोर अडचणी उभ्या राहिल्या आणि त्यातच कृष्णा नदीला पूर आल्यामुळं या औरंगजेबाचा एकाच जागी जवळजवळ 4 ते 5 दिवस मुक्काम पडला होता. औरंगजेबाने हे दिवस अतिशय हलाखीत काढल्याचं त्यावेळेस औरंगजेबाच्या दरबारामध्ये असणारे जे कुठले इतिहासकार आहेत, औरंगजेबाच्या छावणीमध्ये असणारे इतिहासकार आहेत, ते लिहून ठेवतात. तिथून पुढे औरंगजेब भूषणगडला आला आणि भूषणगड क्रॉस करून आजच्या खवासपूर नावाच्या गावाजवळ मान नदीच्या किनारी त्याचा तळ पडला. बादशाच्या सुदैवानी, औरंगजेबाच्या सुदैवाने एक अशी गोष्ट घडली की मान देशामधून वाहणारी जी मान नदी आहे त्या मान नदीवर कुठल्याही पद्धतीचं पाणी नव्हतं. नदीचं पात्र पूर्णपणे कोरडं होतं. बादशाने नदीच्या पात्रामध्ये आपला तंबू टाकला. औरंगजेबाचा तंबू म्हणजे गुलालबार, आणि गुलालबार म्हणजे भलं मोठं एक राजवाडाच असल्याप्रमाणे त्या गुलालबारची ऐट होती, त्या गुलालबारची शान होती. त्या गुलालबारमध्ये औरंगजेब सोडला तर त्याच्यात फक्त आणि फक्त शहजाद्यांना किंवा बादशाच्या मुलांनाच प्रवेश असायचा. त्यामुळे गुलालबारमध्ये तर कुठलाही सरदार सहजासहजी जाऊ शकत नसायचा. हा औरंगजेबाचा खास तंबू गुलालबार नदीच्या पात्रामध्ये उभा करण्यात आला. त्याच्या बाजूनी त्याच्या विश्वासातल्या 3,000 ते 3,500 सैनिकांचे पहारे बसवण्यात आले. त्याच्या बाजूनी खूप मोठं लाकडाचं एक कुंपण उभा करण्यात आलं आणि त्याच्या बाजूनी औरंगजेबाचं ते लाखभर सैन्य पूर्णपणे वस्ती करून राहू लागलं. औरंगजेब रात्री मुक्कामी त्या मान नदीच्या पात्रामध्ये खवासपूरच्या जवळ त्या तंबूमध्ये झोपला होता आणि मध्यरात्री तो कुठल्या तरी कारणासाठी तंबूच्या बाहेर पडला आणि त्यानंतर नेमकं काय झालं हे कुणालाही माहीत नव्हतं. आणि त्याच्यानंतर अचानकपणे नदीला पूर आला. त्याचं झालं असं की ही जी मान नदी आहे, मान नदी जिथून उगम पावते तिथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आणि त्या पावसामुळे नदीला अचानक पूर आला आणि तो पूर एवढा मोठ्या प्रमाणामध्ये आला की त्या नदीचं पाणी अचानक सगळ्यांच्या तंबूमध्ये, राहुट्यामध्ये घुसायला लागलं. लोक वाहून जाऊ लागली, लोकांच्या सोबत असणारे जे बैल किंवा इतर जनावर आहेत ते वाहून जाऊ लागली, लोकांचं सामान व्हायला लागलं आणि या गोष्टीमुळे लोक भयभीत झाले. अचानक झालेला हा निसर्गाचा प्रकोप लोकांना सहन झाला नाही आणि त्यातच बादशाह त्याच्या मुख्य तंबूमध्ये नाहीये, औरंगजेब कुठेतरी दुसरीकडेच निघून गेलाय, त्याच्या तंबूमध्ये तो दिसत नाहीये. या गोष्टीमुळं या औरंगजेबाचं सैन्य बिथरलं.
आणि काही काळानंतर मात्र औरंगजेब दुरून लांबून कुठून तरी लंगडत येत असताना दिसला. त्याच्या पायाला खूप मोठी जखम झाली होती, त्याचा गुडघा फुटला होता. या दरम्यान म्हणजे औरंगजेब हा आपल्या छावणीतून किंवा आपल्या गुलालबारमधून बाहेर पडला आणि नंतर मान नदीला पूर आला आणि त्यानंतर बादशाचा गुडघा फुटला. या दरम्यान नेमकं काय घडलं ह्याची मात्र कुणालाही कल्पना नव्हती. आणि नेमकं हे लिहून ठेवलंय खाफी खान नामक एका मुघलांच्या इतिहासकारानं. हा औरंगजेबाच्या काळामध्ये औरंगजेबाच्या दरबारात कार्यरत होता. यानं औरंगजेबाच्या इतिहासाविषयी बऱ्याचशा गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत, ज्याला आज आपण औरंगजेबाच्या अधिकृत इतिहासातल्या गोष्टी म्हणून इतिहास अभ्यासक मानण्यात येतात. या खाफी खानानं असं लिहून ठेवलंय की बादशाह मध्यरात्री शौचालयात गेला होता आणि अचानकच नदीला पूर आला. ते नदीचं पाणी सगळीकडे वाहू लागलं, परंतु नेमकं नदीचं पाणी आलंय का कुठल्या दुसऱ्या एका शत्रूने म्हणजेच मराठ्यांनी आपल्यावर हल्ला केला याची मात्र लोकांना कल्पना नव्हती. सगळीकडेच हाहाकार माजला होता, सगळीकडे गोंधळ माजला होता, लोक आरडाओरडा करत होती, तिथे वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांचे आवाज येत होते, सामान वाहून जात होतं. या सगळ्या गोष्टीमुळं बादशाह बिथरला आणि शौचालयामध्ये बसलेला हा बादशाह मराठ्यांच्या भीतीमुळं घाबरून बाहेर येण्यासाठी प्रयत्न करत होता. त्याच वेळेस चिखलात पाय घसरून तो जमिनीवर पडला, त्याचा गुडघा दगडावर आदळला आणि त्याच्या गुडघ्याची वाटी कायमची निखळली. आता ही गोष्ट लिहून ठेवली औरंगजेबाच्या दरबारातल्याच इतिहासकारानं, खाफी खानानं. आणि खाफी खान म्हणतो की बादशाह मध्यरात्री तंबू बाहेर गेला होता, मराठ्यांच्या भीतीनं हे सगळे लोक आजूबाजूला आरडाओरडा करतायत, अचानक मराठ्यांनी छापा घातलाय अशा, आणि या दरम्यान आपण कुठल्याही सैनिकाशिवाय आपल्या मुख्य तळापासून थोडंसं बाजूला आहेत, कदाचित जर आपण या मराठ्यांच्या हातात सापडलो तर आपलं काय होईल या भीतीनं बादशाह घाई गडबडीमध्ये शौचालयातून बाहेर पडत असतानाच पाय घसरून पडला आणि त्याचा गुडघा फुटला. परंतु या गोष्टीमध्येही या खाफी खानानं बादशाचं कौतुकच केलंय आणि सगळ्या शेवटच्या लाईनमध्ये तो खाफी खान या बादशाला संबोधून लिहितो की औरंगजेब जरी पाय घसरून खाली पडला आणि जरी त्याचा गुडघा फुटला असला, जरी तो लंगडा झाला असला तरी तो तैमूर लंगाचा खरा वारस शोभतोय. तैमूर लंग हा या मुघलांचा पूर्वज मानला जायचा. औरंगजेबाला फार अभिमान होता की तो तैमूर लंगाचा वंशज आहे आणि हा तैमूर लंग लंगडा होता. त्यामुळंच औरंगजेबाने स्वतःची तुलना तैमूर लंगाशी केली की तो आता या तैमूर लंगाचा खरा वंशज शोभतोय. परंतु खरी गोष्ट काय घडली हे मात्र खाफी खानाला चांगलं माहिती होतं आणि खाफी खानानं त्याच्या त्या पुस्तकामध्ये व्यवस्थितपणे ही नोंद करून ठेवली. याच्यानंतर ज्या ज्या वेळेस औरंगजेब दरबारामध्ये जात असे त्यावेळेस त्याचं लंगडणं हे लोकांच्या लक्षात येऊ नये किंवा त्या लंगडत असताना खाली जमिनीवर बसताना कुठल्याही पद्धतीचा त्रास होतो हे लोकांना कळू नये म्हणून औरंगजेब ज्यावेळेस दरबारामध्ये यायचा त्यावेळेस दरबाराच्या त्या मुख्य आसनाच्या समोर पडदा लावण्यात यायचा. औरंगजेब जोपर्यंत येऊन त्याच्या सिंहासनावर बसत नाही किंवा त्याच्या आसनावर बसत नाही तोपर्यंत तो पडदा तसाच लावलेला असायचा आणि एकदा औरंगजेब त्याच्या गादीवर बसला त्यावेळेस तो पडदा काढण्यात यायचा. कारण जर बादशाह आदू झालाय, बादशाला कुठल्याही प्रकारची गंभीर जखम झाली आहे, बादशाह अपंग झालाय, ही गोष्ट जर त्याच्या सरदारांना कळाली असती, त्याच्या मुलांना कळाली असती तर मुघलांची जी वैभवशाली परंपरा होती की बापाला गादीवरून हटवायचं, भावांचा खून करायचा आणि ती गादी हस्तगत करायची, तर हेही औरंगजेबासोबत घडण्याची शक्यता होती, कारण स्वतः औरंगजेबाने हे केलेलं होतं.
याच्या आधी औरंगजेबाला गादी मिळवण्यासाठी त्याच्या भावांना मारावं लागलं होतं, वडिलांना कैदेत टाकावं लागलं होतं. त्यामुळे औरंगजेबाला या गोष्टीची पूर्णपणे कल्पना होती आणि कुठल्याही पद्धतीने आपण वीक दिसू, अशक्त दिसू अशा प्रकारची इच्छा त्याच्या मनात नव्हती. त्यामुळे औरंगजेब ज्या ज्यावेळेस दरबारामध्ये यायचा किंवा ज्या ज्यावेळेस लोकांच्या भेटीसाठी जायचा त्यावेळेस दरबारामध्ये पडदा टाकण्यात यायचा आणि औरंगजेबाचं हे अधूपण लपवण्याचा कायमस्वरूपी प्रयत्न केला जायचा. परंतु काहीही असलं, त्या नदीला पूर आलेला असला किंवा लोकांचा गोंधळ झालेला असला किंवा ती रात्र असली, अंधार असला तरीसुद्धा या लोकांच्या आरडाओरडामुळं या औरंगजेबाचा झालेला गैरसमज की मराठे आले आणि मराठ्यांच्या भीतीने हा औरंगजेब पळून जात असताना त्याचा पाय घसरणं, तो पडणं आणि कायमचा अधू बनणं, ही गोष्ट निश्चितच मराठ्यांच्या पराक्रमाविषयी औरंगजेबाच्या मनामध्ये किती धास्ती होती हीच आपल्याला सांगते. आणि ही गोष्ट घडली औरंगजेब मरण्याच्या अवघ्या 7 वर्षाआधी. अशी ही गोष्ट आहे मराठ्यांच्या दराराची आणि औरंगजेबाच्या मनामध्ये असणाऱ्या मराठ्यांच्या भीतीची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि बोलभीडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.